अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग असं म्हणत वैष्णवांचा मेळा सध्या पुण्यामध्ये भरलेला पाहायला मिळतोय. कारण पुण्यात आज पालखीचा विसावा आहे आणि खरं तर अवघा रंग एक झाला असं म्हणताना या रंगामध्ये केवळ लहान मोठेच नाही तर तरुणाई ही विशेषतः या रंगात, भक्तीच्या रंगात न्हावून गेलेली पाहायला मिळते. ज्या तरुणाईला अनेकदा म्हटलं जातं की ही तरुणाई कुठेतरी वाया गेली आहे की काय, किंवा तरुणाईचं काय चाललंय असा प्रश्न अनेकदा उपस्थित केला जातो. मात्र हीच तरुणाई विठ्ठल भक्तीमध्ये सध्या दंग झालेली पाहायला मिळते. त्यामुळे आपण खास आज तरुणांशी बोलणार आहोत की त्यांना संपूर्ण वारीबद्दल काय वाटतं, त्यांच्या वारीबद्दलच्या भावना काय, ते या वारीमध्ये का येतात किंवा त्यांना या वारीबद्दल एकंदरीत काय वाटतं, हे आपण खरं तर तरुणांकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आपण बघितलं खूप मोठी लाईन आहे. मी आता सध्या निवडुंगा विठोबा मंदिर जे आहे त्या मंदिरासाठी आत जाण्याची जी काही दर्शनाची रांग आहे त्या रांगेत उभी आहे. खूप मोठी रांग आहे, जवळपास एक दीड किलोमीटरची रांग आहे आणि या रांगेमध्ये जितके आपल्याला वृद्ध दिसत आहेत, जितके मध्यमवयीन लोक दिसत आहेत, तितकीच तरुणाई सुद्धा दिसते. हे आकर्षण म्हणावं लागेल. त्यामुळे तरुणांशी आपण खास करून बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, कुठून आलायस तू?
मी इथलाच आहे, पी एम सी.
काय वाटतं, तू इतक्या लांब रांगेत थांबलायस, फार शेवटचा नंबर आहे अजून पण थांबलायस.
हां हां, पण आता दर्शन व्हायला वाटते. मी पाच तास झाले इथं.
हम्म
पहिले ज्ञानेश्वर महाराजाचं दर्शन घेतलं, त्यानंतर इथं आलं.
हम्म
ते रांग बघून आणखी असे एनर्जी असं देवासाठी वाट.
पाच तास तू रांगेत थांबला होतास?
हां, ज्ञानेश्वर महाराज.
बापरे. आता ही रांग अजून दोन तास तरी पुढे सरकणार नाही, पण दर्शन घ्यायचंच आहे.
हां, दोन तीन तास तरी एवढे. हां, द दर्शन घेऊनच जायचं.
काय इतकं स्पेशल वाटतं की इतक्या वेळ थांबावं असं वाटतं न थकता?
नाही, आता एवढे लांबून खरं तर मी प सांगायचं गेलं ते पहिलं वर्ष आहे माझं असं यायचं वारीला.
हम्म हम्म
आणि त्यानंतर हे रांग बघून असं वाटतं की आणखी हे लोकांची एनर्जी असं बघून वाटते की दर्शन घेऊनच जायचं आहे.
म्हणजे वृद्ध लोक आहेत ज्यांची इतकी जास्त एनर्जी आहे म्हणून कुठेतरी आपल्याला एनर्जी येते.
हां हां, आपल्यालाही युवांना वाटते की आपण पण दर्शन घेऊ शकतो असं.
आपण बघतोय सध्या क्राईम रेट वाढलेला आहे किंवा बऱ्याच गोष्टींमध्ये तरुणाई नेहमी फोकसला असते चुकीच्या कामांमध्ये, मात्र वारी म्हटलं की तरुणांची संख्या कुठेतरी वाढते, ही गोष्ट पॉझिटिव्हली चांगली वाटते का?
हा, एकदम सता सकारात्मक नोट ही गोष्ट आहे युवांसाठी. कारण हा दे असं भक्तीसाठी ही वाढणारी युवांची गर्दी ही एक चांगली बाब आहे समाजासाठी.
तुला काय वाटतं दादा?
खूप छान वाटलं मला. मी पण एक वर्ष, मी लातूरचा आहे.
हम्म
मला ही वारी पाहून युवा युवांनी सहभाग घ्यायला पाहिजे वारीत.
असं वाटतं का?
हा,
तुला काय असा अनुभव आलाय किंवा तुझ्या काय भावना आहेत की इतरांनी सहभागी व्हावं?
कारण हे महाराजांनी चालू केलेली वारी, त्यांची परंपरा आपण चालू ठेवायला पाहिजे.
तुला कसं वाटतं इन जनरल आपण आपल्या पर्सनल लाईफचा स्ट्रेस असतो, काम असतं, सगळं असतं, मात्र या सगळ्यातून हे दोन दिवस पुण्यात वारी मुक्कामी असते आणि इतकी गर्दी असते वारीला.
वारीला गर्दी असते.
कुठेतरी नेहमीच्या आपल्या स्ट्रेसफुल लाईफ मधून काहीतरी वेगळं छान आध्यात्मिक दृष्टिकोनातून असं वाटतं.
हो खूप.
तुम्ही काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही लातूरचे तिघ जण इथं शिक्षणासाठी आलो आहे.
वारीतलं पहिलं वर्ष आहे,
हा, पहिलाच वर्ष आहे आमचं.
किती वेळ रांगेत थांबलाय?
आम्ही तिकडं ज्ञा ज्ञानोबांच्या रांगेत पाच तास थांबले, आता आत्ताच आलो इथे जस्ट.
इकडे आलात आताच.
हां.
पण इतक्या वेळ रांगेत थांबलाय असं कुठेतरी वाटतं का की नाही थांबलो तरी चालेल? नाही वाटत.
नाही, ते नाही, थांबावंच लाग.
म्हणजे ती एनर्जी येते थोडक्यात.
परंपरा परंपरा आहे, ते जपायलाच पाहिजे आपण.
बरं, तुम्ही वारीत तुम्ही पहिल्यांदा आला असाल, मात्र वारी आपण इतके वर्ष MAHARASHTRA उभा वारी बघतो, काय वाटतं एकंदरीत वारीची आपली परंपरा, आपली संस्कृती पाहून?
अ, खूप छान वाटते, कारण की अ, आपली परंपरा जपणं आपलं कामच आहे.
हम्म.
अ, तरुणांनी जास्त करून आपलं योगदान द्यावं लागते असल्या कामामध्ये.
हम्म. जसं तुम्ही म्हणलात तरुणांनी योगदान द्यावं लागतंय, तरुणांचं योगदान बऱ्याचदा चुकीच्या गोष्टींसाठी खूप जास्त तरुण सध्या फेमस होताना दिसतात, मात्र अध्यात्माकडे वळताना तरुण हे दिसतात, ही कुठेतरी एक सकारात्मक सकारात्मक बाब आहे असं वाटतं का?
हो, ह्या तरुण सध्या इक इकडेच ह्या आपल्या परंपरेच्या मार्गाने चालणं हे हे चांगली गोष्ट आहे. ते वाईट मार्गाने चालणे कधीच असं वाटतंय.
नक्कीच आपण बघतोय की तरुणांची संख्या खूप जास्त आहे आणि एखाद्या निगेटिव्ह, एखाद्या चुकीच्या गोष्टीकडे वळण्यापेक्षा तरुणांनी अशा पद्धतीने कुठेतरी अध्यात्माकडे वळायला हवं असं सांगताना तरुण दिसतात. दादा, कुठून आलात?
इथंच पुण्यातूनच आहे.
कितवं वर्ष आहे वारी बघायला येत आहे की लहानपणापासून?
नाही, पहिल्यांदा आले यावर्षी.
पहिल्यांदाच आलाय.
हा, मागच्या वर्षी आलो होतो.
किती वेळ रांगेत थांबलाय?
आता पंधरा वीस मिनिटं झाली.
ओके, रांग खूप मोठी आहे, अजून दोन एक तास तरी नंबर यायला लागणार आहेत, मात्र तरी सुद्धा दर्शन घेऊनच जायचं असं ठरवलंय.
हो हो. काय घरचे दरवर्षी येतात.
काय कारण आहे? हम्म.
हा, पण आपण आता पुण्यात असून मग आता जवळ जवळ तर यायलाच पाहिजे.
तरुणाई सध्या वारीकडे प्रचंड आकर्षित झालेली पाहायला मिळते, तुमचं पर्सनल याच्यावरचं मत काय?
नाही, यायलाच पाहिजे वारीला.
हम्म.
हा, भक भक्तीकडे वळलंच पाहिजे, भक्तीशिवाय पर्याय नाही जीवनाला.
काय असं वाटतं? पण जसं तुम्ही आता रांगेत उभे आहात, वारी तरुणाई वाढतीये हे खरं आहे, मात्र बऱ्याचदा केवळ स्टेटस स्टोरी टाकण्यापुरतीच वारी बऱ्याचदा तरुण करताना पाहायला मिळतात. तुमचं याच्यावरती मत काय आहे? तुम्ही कशासाठी वारी करता?
नाही, भक्तीसाठी, दर्शनासाठी. हा, तरुणाई काय आता ते इन्स्टा फेसबुकमुळे जगाला दाखवायचंच पडलेलं आहे माणसांना.
हम्म.
हा, आतमध्ये वेगळं आणि दाखवणं वेगळं आहे.
स्वतःसाठी वारी करावी असं तुमचं काय मत आहे यावर?
हा, स्वतःसाठी करायला.
मला असं वाटतं की आजकालच्या म्हणजे धावपळीच्या जीवनामध्ये तर भक्तिभाव वगैरे थोड्याफार असणं चांगलंच आहे.
हम्म. सध्या आपल्याला तरुणाई खूप जास्त चुकीच्या गोष्टींमध्ये वळलेली पाहायला मिळते, म्हणजे अगदीच ड्रग्ज असेल, क्राईम्स असतील, या सगळ्यामध्ये कुठेतरी तरुणाई ओढत असताना या कुठेतरी अध्यात्माकडे झुकताना जेव्हा तरुणाई दिसते वेगळ्या पद्धतीची, तेव्हा कुठेतरी छान वाटतं तरुण म्हणून.
हां, छान तर वाटतं आणि वारकरी संप्रदायाचा आणि MAHARASHTRAमध्ये असल्याचा अभिमान पण वाटतो कधी कधी, की लोक कसे बाहेरच्या गोष्टींचं मदत वगैरे घेतात आपल्याला शांत वगैरे राहण्यासाठी. मला असं वाटतं भक्तिभाव किंवा नामस्मरण या खूप चांगल्या गोष्टी आहेत की आपण शांत राहावं किंवा असं त्याने बाकीच्या गोष्टींची लत वगैरे लागत नाही आणि संस्कार तसेच राहतात म्हणजे अशा वारीने वगैरे असं मला वाटतं.
तुमची कितवी वारी आहे ही?
मी तर असं लाईनला पहिल्यांदाच लागलोय, पण याच्या आधी असंच आलेलो लाईन खूप दर्शनाला थांबलो नव्हतो, पण मी पहिल्या वेळेस लाईनला थांबून दर्शन घेतलं.
दादा, तुझं नाव काय, कुठून आलायस?
मी करण खटाटे, मी लोणी काळभोरचा आहे, पण मी इकडं कामाला आहे कासारवाडीला.
हा, वारीला किती वर्ष येतोयस किंवा याच्या आधी कधी आला होतास?
नाही नाही, म्हणजे मी दर्शनाला आलेलो आहे, म्हणजे दरवर्षी दर्शन घ्यायला येतो.
हम्म, हम्म. दर्शन घ्यायला दरवर्षी येता.
हो,
काय वाटतं, कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
एकदम प्रसन्न वाटतंय मला, म्हणजे देवाचं दर्शन घ्यायला.
हम्म. बऱ्याचदा असं होतं की खूप मोठी लाईन आहे, मग नको दर्शन घ्यायला, असं कधी होतं?
नाही नाही, असं काय नाही, देवासाठी दर्शन घ्यायलाच लागतं.
जे कधी आले नाहीत वारीला त्यांना तू काही सांगशील?
अं, सगळ्यांनी यायला पाहिजे.
असं वाटतं.
हो.
दादा, कुठून आलात?
मी पुण्याचाच आहे.
पुण्यातच आहात.
हो.
किती वर्ष वारी पाहताय किंवा येताय?
मी प्रॉपर पुण्याचाच आहे. मी गेले सात ते आठ वर्ष वारीसाठी येतो, दरवर्षी दर्शनासाठी.
तरुणाई कुठेतरी चुकीच्या गोष्टींमध्ये ओढली जात असताना आता कुठेतरी वारीच्या मार्गाने कुठेतरी एक चांगली दिशा मिळते असं वाटतं, कारण तरुणाई वाढतीये वारी.
हो हो हो, वाढते वाढते. तर मग भरपूर असे युवक आहेत जो येतात ते वारीला, बघ सगळीकडे बघतात ते आणि बघून एक कॉन्फिडन्स येतो की त्यांना की बाबा कुठेतरी आपण आलं पाहिजे किंवा ती भक्ती किंवा श्रद्धा ती त्यांच्यातनं बा बाहेर येते.
अजूनही ज्यांना वारीचं इतकं आकर्षण वाटत नाही किंवा जे कधी वारी त्यांनी पाहिलीच नाहीये त्यांना तुझा एखादा अनुभव आहे का असा?
माझा अनुभव आहे, गेले मी पाच वर्ष झालं वारीसाठी येतोय आणि बघतोय ती श्रद्धा आणि मनात श्रद्धा असते की ती बाहेर आपोआप निघून जाते पूर्ण.
हम्म. हम्म. म्हणजे जे आले नाही त्यांना तू काही सांगशील कधी?
नाही, यावं आणि यावं, तुम्ही एकदा अनुभव घ्यावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नंतर त्या गोष्टी पाहायला भेटतील किंवा ती श्रद्धा मनातनं जी बाहेर व्यक्त होती ते अनुभव येतील.
हम्म. आता सध्या आपण बघतो की बरेचसे आध्यात्मिक गोष्टी असतील किंवा फॉर एक्झाम्पल आपण वारी धरून चालू आहोत. वारी म्हटलं की कुठेतरी स्टेटस स्टोरी पुरतं लिमिटेड बऱ्याच जणांचं होतं, फोटो टाकण्यापुरतं. याच्यावरती काय वाटतं तुला?
नाही, श्रद्धा ही मनात असली पाहिजे. काही लोक आहेत की नुसतं स्टेटस आणि सेल्फी टाकण्यासाठी सोशल मीडिया यूज करतात ते. बाकी येऊन स्वतः प्रत्यक्षात त्यांनी अनुभवावं की काय असते ती श्रद्धा आणि काय असतं ते.
तुम्ही दर्शन घेतलात का आता?
हो, आता खूप छान वाटलं आम्हाला, खूपच प्रसन्न वाटलं.
कसं वाटतं दर्शन घेऊन? कधी वारीला याच्या आधी आला होता?
नाही नाही, हा फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे, पण कसं वाटलं एकंदरीत वातावरण वगैरे?
मला तर खूप प्रसन्न वाटलं, खूपच छान वाटलं.
ज्यांनी कधी वारी अजूनपर्यंत आले नाहीये, तुमच्यासारखी तरुण मंडळी, त्यांना कधी तू सांगशील आता की वारीला जा?
हा, नक्की नक्की सांगेल मी.
काय वाटतं तुला, का वारी करावी माणसाने?
म्हणजे मला तर असं वाटतं की माझा पॉइंट ऑफ व्ह्यू असा आहे की मला असं वाटतं की त्यातून खूप जास्त आनंद मिळतो.
महिलांनी आपले दागिने सांभाळून ठेवा. महिलांनी आपले दागिने सांभाळून ठेवा.
आनंद मिळतो म्हणून वारी करावी असं वाटतं.
चोरांपासून
तुला काय वाटतं ताई?
महिलांनी आपले दागिने सांभाळून ठेवा.
मला हो,
पहिल्यांदा आली आहेस तू?
चोरापासून सावध राहा.
कसं वाटलं येऊन?
खूप छान वाटतंय.
आणि इतकी गर्दी असते पण तरी पण वारीला लोक येतात.
हो, हा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. जर सगळ्यांनी म्हणजे तरुण मंडळी तर जास्त करून नाहीत, पण त्यांच्यासाठी मी सांगेन काही त्यांनी तर केली पाहिजे नाही का.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा, मध्ये थांबू नका.
आजच्या नवीन नवीन पिढीने तर एक्सपिरियन्स
चला पुढे.
पण नवीन पिढी तशी
घेतला पाहिजे.
महिलांनी आपले
कमी बघायला मिळते, पण
हा,
दागिने सांभाळून ठेवायचे.
आता आता येत आहेत, तर काय वाटतं तुला त्यांच्याबद्दल? यायला हवं आणखी?
यायला हवं.
आपण बघतो की बऱ्याचदा चुकीच्या गोष्टींमध्ये तरुण मंडळी जरा जास्त असतात, पण या चांगल्या गोष्टींमध्ये पण यावं असं वाटतं.
<laughs> हो, वाटतं धार्मिक कार्यासाठी तर यावं.
पण बऱ्याचदा असं होतं की असं आध्यात्मिक काही असेल तर फक्त व्हॉट्सअप स्टेटसला स्टोरी टाकण्यापुरतं असतं, तर तसं न करता
नाही, देखाव्यापेक्षा माणसाने अनुभव घेतला पाहिजे. कारण की स्टेटस स्टोऱ्यांसाठी खूप जण हे करतात ते, पण स्टेटस स्टोऱ्यांसाठी नसून किंवा धार्मिक खरंच दे मनापासून देवाला भेटण्यासाठी यावं, मला असं म्हणायचं.
सेल्फी घेणारे चला पुढे. जाण्या येण्याचा मार्ग मोकळा ठेवा.
तुला काय वाटतं, केवळ स्टेटस स्टोरी पुरतं?
जाण्या येण्याचा मार्ग मोकळा ठेवायचा आहे.
नाही नाही, स्टेटस स्टोरी हे काही काही देव नाही पाहत असं मला वाटतं.
मध्ये थांबू नका. चला पुढे, पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा, मध्ये थांबू नका.
ते माणसंच पाहतात. देवाला भेटण्यासाठी देवाकडे जावं लागतं. स्टेटस स्टोरी थ्रू देवाकडे नाही जाता येत असं मला वाटतं.
रामकृष्ण हरी. आजच्या पिढीला खरंच अ, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीतून आजची पिढी काहीतरी आपल्या शिकण्यासारखी आहे. अ, आजच्या पिढी आपली भारतीय संस्कृती आपण विसरत चाललेलो आहोत आणि पाश्चात्य संस्कृती आपण अ, आत्मसात करत आहोत. बाहेरचे लोक आपल्या देशात येऊन आपली संस्कृती शिकण्यासाठी, आपली संस्कृती अ, रुजवण्यासाठी ते खूप प्रयत्न करत आहेत, पण आपण आपली संस्कृती स्वतः आपण विसरत चाललोय.
रांगेतून दर्शन घेऊन सहकार्य करायचे.
म्हणून आजच्या पिढीला, आजच्या युवासाठी महत्त्वाचं सगळ्यात हे आहे की माऊलींचं हरिपाठ, माऊलींचं चिंतन, नित्यनेम ह्या सगळ्या गोष्टी आजच्या पिढीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
रांगेतून दर्शन घेऊन सहकार्य करायचे. महिलांनी आपले दागिने सांभाळून ठेवायचे. पर्स, मोबाईल सांभाळून ठेवा.
त्यातल्या त्यात पुण्यातली संस्कृती, मुंबईची संस्कृती, मेट्रोपॉलिटन सिटीमधली संस्कृती खूप बिघडत चालली आहे.
लहान मुलांचे हात सोडू नका.
त्यासाठी आपली हिंदू संस्कृती रुजवण्यासाठी युथ माऊलींच्या हरिपाठावरती, माऊलींच्या अ, सगळ्या ह्याच्यावरती चालायला पाहिजे, हेच मला वाटतं. रामकृष्ण हरी.
अनेकदा डीजेच्या तालावर मद्यधुंद अवस्थेत थिरकणारी तरुणाई ही या वारीच्या दोन तीन दिवसांमध्ये पुण्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे, शिस्तबद्धपणे या वारीमध्ये सहभागी होताना पाहायला मिळते. तरुण पिढी बिघडत चालली आहे का असा प्रश्न अनेकदा विचारला जातो, मात्र वारी आल्यावरती असं कुठेतरी जाणवतं की नाही, आणखी बरीच तरुण पिढी अशी आहे जी अजूनही अध्यात्माकडे वळतीये, जी अजूनही संतांची विचारधारा फॉलो करण्यासाठी प्रयत्न करते. त्यामुळे या सगळ्या तरुण पिढीला बघून वारीची ही MAHARASHTRA ची जी काही अविरत परंपरा आहे ही भविष्यातही अशीच चालू राहील याची कुठेतरी खात्री वाटताना दिसते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे.
अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.